काळ्या तिळाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. रोजच्या आहारात काळे तीळ समाविष्ट केल्याने हाडांना बळ मिळवण्यास मदत होते, पचनक्रिया सुधारते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते आणि त्वचेसाठीही ते फायदेशीर ठरतात. पचनक्रिया सुधारते. काळ्या तिळामध्ये फायबर असते, जे पचनक्रियेला मदत करते आणि बद्धकोष्ठता दूर करते. हाडांना बळ. काळ्या तिळात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते, जे हाडांना मजबूत बनवते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. काळ्या तिळामध्ये फायबर असते, जे रक्तातील साखरेची पातळी वाढू देत नाही. त्वचेसाठी फायदेशीर. काळ्या तिळामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचेला निरोगी ठेवतात. केसांसाठी फायदेशीर. काळ्या तिळाचे तेल केसांच्या मुळांना पोषण देते आणि केसगळती कमी करते. रक्तदाब नियंत्रणात ठेवतो. काळ्या तिळात मॅग्नेशियम असते, जे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. मूळव्याध, पाइल्स साठी मदत करते. रोज थंड पाण्यासोबत काळे तीळ सेवन केल्याने मूळव्याधच्या समस्येपासून सुटका मिळू शकते. ऊर्जा वाढवते. काळ्या तिळात प्रथिने असतात, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. काळ्या तिळाचा वापर रोज सकाळी एक ते दोन चमचे काळे तीळ दररोज सकाळी रिकाम्या पोटी खाऊ शकता. धी किंवा दुधात मिसळून काळे तीळ धी किंवा दुधात मिसळून खाऊ शकता. तेल. काळ्या तिळाचे तेल केसांसाठी आणि त्वचेसाठी वापरले जाते. हेअर मास्क. काळे तीळ बारीक करून धी, मध किंवा ऑलिव्ह ऑइलमध्ये मिसळून हेअर मास्क बनवू शकता. मालिश. तिळाचे तेल थोडं गरम करून टाळूवर मालिश केल्यास रक्ताभिसरण सुधारते आणि केसांच्या मुळांना पोषण मिळते.